प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी जीवाला धोका असल्याचं पत्र जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांना लिहिलंय. गोपनीय माहितीनुसार जीवाला धोका असल्याचं बच्चू कडू यांनी पोलिसांना पत्राद्वारे कळवलं. माझा अपघात झाला अशा प्रकारचे नागरिकांचे फोन येत आहेत, अपघात झाल्याची अफवा पसरवली जाते अशी माहिती कडू यांनी पोलिसांना दिली. या प्रकरणाची सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची मागणीही त्यांनी केली. सध्या बच्चू कडू यांना पोलिसांची Y+ सुरक्षा आहे, त्यामुळे बच्चू कडू यांच्या जीवाला धोका असल्याच्या बातमीनं खळबळ उडाली.
दोन तीनदा असं निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर एका हॉटेलमध्ये चांदूरच्या 3-4 जण बसले होते. त्यांनी सांगितलं का बच्चू कडू का गेम करना है. ते कार्यकर्त्यांना ऐकलं, ते आम्ही रिपोर्टमध्ये हे केलेलं आहे. नंतर अचलपूरला भाजी विकत असताना घेत असताना एक तिथं म्हटलं का बच्चू कडूचं आनंदी घेऊन आण, त्याचा तपास लागला, त्याचा मोबाईल नंबर भेटला, तो गडचिरोलीला राहणारा आहे. त्याचा काही काही फार उद्देश नव्हता, सहज त्याने बोललं होतं. नंतर मग निवडणुकीच्या दरम्यानमध्ये पासून तर आत्तापर्यंत सारखे अपघाताच्या वार्ता केल्या जात आहे. त्या गोष्टीवर मला वाटतं चौकशी झाली पाहिजे. नेमकं त्याच्या मागचा काय हेतू आहे हे तपासला पाहिजे. याच्यासाठी आम्ही तक्रार केली आहे.